Hello everyone, royal kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खाजा कसा बनवायचा ते बघणार आहोत. एकदम कमी साहित्यामध्ये हा एकदम खुसखुशीत असा खाजा बनवून तयार होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच वाटीने आणखीन 1 वाटी आपण मैदा घेणार आहोत, म्हणजेच इथं आपण 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. आता इथं आपल्याला अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. इथं तुम्ही साजूक तूप घेऊ शकता किंवा वनस्पती तूप देखील जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. इथं मी वनस्पती तूप वापरलेलं आहे. आता हे तूप आपल्याला या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जर 2 वाट्या मैदा घेतला तर त्यासाठी अर्धा वाटी साजूक तूप हे प्रमाण एकदम बिनचूक आहे. इथं आपल्याला तूप हे गरम करून घ्यायचं नाही, ते वितळलेलं घ्यायचं पण थंड हवं. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. पाणी एकदाच ओतायचं नाही, जसं जसं लागेल तसं ॲड करत जायचं आहे. तुम्हाला जितकं शक्य होईल तितका याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्या. हा गोळा मळून घेण्यासाठी इथं मला अर्धा वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता एकदम घट्टसर असा मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा मुरण्यासाठी आपण याला अर्धा ते 1 तास झाकून ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला 1 तास देखील झाकून ठेवू शकता. आपण पाक बनवायला घेऊया. इथं मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि याच वाटीने आता आपल्याला अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. इथं आपल्याला 1 तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत आपण याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. पाक तयार करण्यासाठी आपण जेवढी साखर घेऊ त्याच्या निम्मा आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाक शिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा साठा तयार करून घेऊया. यासाठी इथं एका वाटीमध्ये 1 चमचा डालडा घेतलेला आहे. तुम्ही डालडा किंवा साजूक तूप देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपण 2 चमचे मैदा टाकून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
इथं तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, साठा करण्यासाठी आपण जो डालडा घेतो किंवा साजूक तूप घेतो ते आपल्याला घट्टसर घ्यायचं आहे, वितळलेलं अजिबात घ्यायचं नाही. इथं पाक हा आपला तयार झालेला आहे. एक तारेचा पाक मी तयार करून घेतलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता एक तार बनत आहे. अशाच पद्धतीचा एक तारेचा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि इथं आपला साठाही तयार झालेला आहे. आपण जो गोळा मुरण्यासाठी ठेवलेला होता तो घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी अर्धा तास याला मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. अर्ध्या तासानंतर हा गोळा मस्त असा भिजलेला आहे, मुरलेला आहे. आता याचे आपण 2 भाग करून घेऊया. या गोळ्याचे मी 2 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता याचे आपल्याला 6 किंवा 7 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता एकाच आकाराचे मी 6 गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे गोळे मळून घेतलेले आहेत, मऊसूद करून घेतलेले आहेत. आता एक एक गोळा करून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ आकारामध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आपण जशी चपाती लाटून घेतो त्यापेक्षा थोडंसं पातळ ठेवायचं आहे. जर तुम्हाला वाटलं ही चपाती पोळपाटाला चिकटत आहे तर तुम्ही याच्यावरती थोडासा मैदा लावून घेऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता चपातीपेक्षा थोडंसं पातळ आकारामध्ये मी याला लाटून घेतलेला आहे. आता याला आपण एका ताटामध्ये ठेवून देऊया आणि बाकीच्या सगळ्या पुऱ्या आपण लाटून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे गोळे लाटून घेतलेले आहेत. आता आपण जो साठा तयार करून घेतलेला होता तो एक एक चपातीला आपण लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती दुसरी चपाती मांडायची आहे. तुम्ही इथं बघू शकता मी एका चपातीला साठा लावून घेतलेला होता आणि त्याच्यावरती अशी दुसरी चपाती मांडून घेतलेली आहे. इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, 2 चपात्यांच्या मध्ये अजिबात हवा राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने त्यांना ठेवून घ्यायचं आहे.
आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या चपात्यांना साठा लावून एकावर एक चपात्या मांडून घेऊया. सगळ्यात वरच्या चपातीला देखील आपण साठा लावून घ्यायचा आहे. आता याला आपण गुंडाळून घेऊया. रोल तयार केल्यासारखा आपण याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे गुंडाळत असताना याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. जर रोल हा शेवटी कडेला चिकटत नसेल तर तुम्ही त्याला थोडंसं पाणी लावून घेऊ शकता. हा रोल आता आपल्याला थोडासा असा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये हवा अजिबात राहणार नाही. आता याला आपण कट करून घेऊया. हे कट करण्यासाठी आपल्याला सुरी ही एकदम धारदार वापरायची आहे. जर सुरी धारदार नसेल तर हा रोल नीट कट होणार नाही आणि त्याच्या लेयर्स पण नीट पडणार नाहीत. तुम्ही इथं बघू शकता, मी हे सगळं कट करून घेतलेलं आहे. आता याला आपण खाज्याचा आकार देऊन घेऊया. याला बरोबर मध्यभागी आपण बोटाने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि नंतर बेलण्याने लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता, याच पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. इथं मी सगळ्या गोळ्यांना खाज्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता याला आपण फ्राय करण्यासाठी घेऊया. हे फ्राय करण्यासाठी तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आता एक एक करून आपण सगळे चिरोटे यामध्ये सोडून घेऊया. काही जण याला खाजा म्हणतात तर काही जण याला चिरोटे देखील म्हणतात. याला आपण लगेचच पलटून घ्यायचं नाही. 3 ते 4 मिनिट एका बाजूने फ्राय होऊन द्यायचं, नंतरच आपण याला पलटून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता, हे जसं जसं फ्राय होईल तसं याच्या लेयर्स मोकळ्या होतात, दिसायला लागतात. एका वेळी जेवढे चिरोटे तेलामध्ये मावतील तेवढे सोडून घ्यायचे आहेत. जर जास्त चिरोटे आपण एका वेळी सोडून घेतले तर ते फुलणार नाहीत.
chirote fry करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपण यांना फ्राय करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती याला अजिबात फ्राय करून घ्यायचं नाही. जर तुम्ही हाय फ्लेमवरती याला फ्राय करून घेतलं तर ते लगेचच फ्राय होतं, त्यामुळे त्याला अशा पद्धतीच्या लेयर्स पडत नाहीत. हे फ्राय झालेलं आहे. आता याला आपण पाकामध्ये सोडून घेऊया. हे चिरोटे गरम असतानाच आपण याला पाकामध्ये सोडून घ्यायचं आहे. इथं आपल्याला दोन्ही पण गरम अजिबात करून घ्यायचं नाही. जर चिरोटे गरम असतील तर पाक हा आपल्याला थंड वापरायचा आहे. थंड पाकामध्ये आपल्याला हे चिरोटे सोडून घ्यायचे आहेत. याला जास्त वेळही पाकामध्ये ठेवायचं नाही, फक्त 2 ते 3 मिनिट याला आपण पाकामध्ये ठेवायचं आहे. 1.5 मिनिट एका बाजूने आणि 1.5 मिनिट दुसऱ्या बाजूने. मी याला 2 मिनिट पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण याला काढून घेऊया. बाकीचेही उरलेले चिरोटे आपण काढून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे चिरोटे काढून घेतलेले आहेत आणि आता खाण्यासाठी चिरोटे आपले तयार आहेत. तुम्ही इथं बघू शकता याला किती मस्त अशा लेयर्स पडलेल्या आहेत, मोजता येणार नाहीत एवढ्या याला लेयर्स पडलेल्या आहेत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही घरी नक्की बनवा. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी जास्त साहित्य लागत नाही, अगदी कमी आणि मोजक्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. खाजा बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला एक खाजा मी इथं ओपन करून दाखवते. तुम्ही इथं बघू शकता आतपर्यंत पाक मुरलेला आहे आणि आतमध्ये सुद्धा किती मस्त अशा लेयर्स पडलेल्या आहेत.